नमस्कार मित्रांनो, NSB digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जे दुष्काळ अनुदान आहे, पीक विमा आहे, यांचे पैसे कोणत्या बँक खात्यामध्ये येणार आहे हे आपण या आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच PM किसान सन्मान निधी योजना, नमो शेतकरी योजना यांचे पण पैसे कोणत्या बँक खात्यामध्ये येणार आहेत, जे आधारला लिंक खातं आहे या सर्व शासकीय योजनेचे पैसे या खात्यात येणार आहेत. तरी बघूया चला आपण कोणत्या खात्यामध्ये येणार आहे. तर याआधी आपल्या NSB digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जे आधारला आपलं खातं लिंक आहे, संलग्न कोणतं खातं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. गुगल ब्राउझर ओपन करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सर्च करायचं UIDAI. Search केल्यानंतर इथं यायचं. आल्यानंतर हे बघा असं दिसेल तुम्हाला. तिथं आल्यानंतर आपल्याला बघा इथं यायचं आहे. आल्यानंतर इथं बघा डाउनलोड आधार क्लिक करायचं. फक्त आपल्याला काय आधार कार्ड डाउनलोड करायचं नाही आहे, फक्त तिथं क्लिक केल्यानंतर खाली स्क्रोल करायचं. बघा थोडं खाली घ्यायचं. खाली घेतल्यानंतर इथं बघा बँक सीडिंग स्टेटस आहे, याला क्लिक करायचं. इथं आपला आधार नंबर टाकायचा आणि कॅप्चा टाकून घ्यायचा. आधार नंबर आणि कॅप्चा टाकल्यावर लॉग इन OTP या बटनावर क्लिक करायचं. कॅप्चा टाकून लॉग इन बटनावर क्लिक करायचं. आपल्या मोबाईलवर एक OTP टाकून लॉग इन बटनावर क्लिक करायचं. आपण OTP टाकून घेऊ. आपल्याला OTP आलेला आहे, आपण OTP टाकून घेऊ. OTP टाकल्यानंतर लॉग इन बटनावर क्लिक करायचं. OTP टाकून लॉग इन बटनावर क्लिक करू. हे बघा असं ओपन झाल्यानंतर खाली यायचं. या साईडला आपला आधार कार्ड दाखवेल. हे बघा खाली आल्यानंतर बँक सीडिंग स्टेटस इथं क्लिक करायचं. हे बघा, असं दाखवेल, "Congratulation, your Aadhaar bank mapping." म्हणजे आपल्या आधारला कोणती बँक लिंक आहे हे खाली दाखवलं आपल्याला. आपला इथं आधार नंबर, आपल्या बँकेचं नाव, बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह हे असं दाखवलं. असं असेल तरच या बँकेमध्ये, इथं जी बँक दाखवलं आपल्याला आधार जी मॅपिंग आहे त्या बँकेमध्येच आपले येणारे पीक विमा असो, आपलं दुष्काळ अनुदान असो किंवा PM किसानचे पैसे असो किंवा नमो शेतकरी योजना, या सर्व शासकीय योजनाचे पैसे आपले या खात्यामध्ये येणार आहे. धन्यवाद मित्रांनो, महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या NSB digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.